आत्ता आपण गोकुळनगरी जुना जालना विनायक जोशी यांच्याकडे आलेलो असून यांनी आपलं नॅचरामोर आणि लाईफस्टाईल प्लस हे प्रोडक्ट त्यांच्यासाठी घेतलेले आहे. त्यांना शुगरचा प्रॉब्लेम होता, डायबिटीजचा, तर त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया की त्यांना कसा कसा याचा फरक पडला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
हां, काय नाव आपलं?
माझं नाव विनायक रामभाऊ जोशी.
बरं, आपला ॲड्रेस?
गोकुळनगरी, जुना जालना, रेल्वे गेटजवळ.
रेल्वे गेटजवळ राहता.
Railway gate.
बरं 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 तुम्हाला काय प्रॉब्लेम होता सर?
मला शुगर माझी जवळजवळ दोन वर्षापासून साडेतीनशे चारशे साडेतीनशे चारशे राहायची.
हां.
परंतु जेव्हा माझे मित्र राजू उंचेगावकर, राजेश उंचेगावकर जोशी यांनी मला सांगितलं नॅचरामोलबद्दल, तर मग त्यांनी मला भरत सराकडे नेलं.
हां हां हां.
भरत सरांनी मला समजावून सांगितलं आणि मी ते घ्यायला सुरुवात केली, तर पंधरा दिवसात माझा रिपोर्ट एकशे सत्तेचाळीस आला.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही घ्यायला चालू केलं आणि पंधराच दिवसात तुम्हाला इतका जबरदस्त फरक पडला.
चालू केलं. एकशे हा एकशे सत्तेचाळीस रिपोर्ट आला.
अरे वा वा वा, खूपच चांगला रिझल्ट आला.
हा हा चांगला आहे ते.
तुमचे रिपोर्ट आहेत का?
आणि एकदा हा रिपोर्ट पण आहेत माझ्यासोबत, रिपोर्ट आहे.
रिपोर्ट आहेत. आपण आता रिपोर्ट बघूया यांचा. पंधरा दिवसात यांना असा फरक आला आहे की यांची जेवणाच्या अगोदर एकशे छत्तीस आणि जेवणानंतर एकशे चौऱ्याहत्तर ही शुगर त्यांची झालेली लेवल.
हा झालेले. हा
बघा, अगोदर साडेतीनशे चारशे होती. तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम हा किती दिवसापासून आहे?
साडेतीनशे चारशे साडे मला दहा वर्षापासून शुगरचा प्रॉब्लेम आहे.
दहा वर्षापासून आहे.
हा
बरं बरं. दहा वर्षात तुमच्या औषध गोळ्यावरती किती खर्च झाला असेल?
तरी दीड ते दोन हजार रुपये महिन्याला मला गोळ्याचे लागतात.
महिन्याला दोन हजार रुपये, म्हणजे जवळपास वर्षाला आपले चालले होते चो हा हां जवळपास चोवीस हजार रुपये आपले वर्षाला खर्च होत होते.
महिन्याला दोन हजार बारा बारा दोन चोवीस हजार रुपये. चोवीस. हां
वर्षाला चोवीस हजार म्हणजे दहा वर्षात तुमचे जवळपास अडीच लाख रुपये याच्यामध्ये गेलेत आणि तरीही तुमची शुगर कंट्रोल नव्हती, बरोबर?
हां कंट्रोल. हां हां हां
पण हे नॅचरामोर व्हॅनिला आणि त्याच्यासोबत लाईफस्टाईल प्लस तुम्ही घेतलं आणि त्याच्यामुळं तुमचा पंधराच दिवसात चांगला रिझल्ट आला, खूपच चांगला फरक तुम्हाला पडला.
हां पंधरा दिवसात कंट्रोल होते. रिपोर्ट आला, रिझल्ट आला. हो हो.
परत एकदा बघूया आपण यांचे रिपोर्ट. पंधरा दिवसात यांना चांगला फरक पडला आहे. आपलं काय नाव?
राजेश जोशी.
राजेश जोशी. तुम्ही यांना हे प्रोडक्ट सुचवलं.
हा, मी सुचवलं.
ब बरं, सुरुवातीला साहेब तुम्हाला यांनी सांगितलं त्यावेळेस तुमचा विश्वास बसला का याच्यावरती?
नाही, विश्वास तर नाही बसला, पण त्यांनी मला सांगितलं एकदा घेऊन पहा, जसं तुम्ही इतर पैसे खर्च केले तेवढे आमच्यासाठी हजार रुपये खर्च करा.
हां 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 हां.
म्हणून म्हणलं घेऊन पाहू. मग भरत सरांनी समजावून सांगितलं, मग मी घेतलं ते. आणि महत्त्वाचं म्हणजे मला सकाळी उठायला त्रास होत होता, उठत नव्हतो मी झोपेतून लवकर, तर आता एकदम फ्रेश झालेलो आहे.
बरं, Bharat Sonune सर. हां. अरे वा वा, फ्रेश.
केव्हाही जर जाग आला तर पटकन उठून बसू शकतो.
अरे वा वा, म्हणजे एकदम फ्रेश झालात तुम्ही.
हा, एकदम फ्रेश झालेलो.
बरं, पा पायाच्या पिंढऱ्या वगैरे काही त्रास होत होता अगोदर?
काय नाही, पिंढऱ्या वगैरे हा थोडं अंग जड पडायचं, अंग जड पडायचं, डोळे जळजळ वगैरे करायचे.
अगोदर दुखत, अंग जड पडायचं, डोळे जळजळ वगैरे होत होते?
आता तो प्रॉब्लेम काहीच राहिलेला नाही, काहीच राहिलेला नाही.
आता तो काहीच राहिला नाही प्रॉब्लेम. बरं बरं बरं. संडास लघवी एकदम चांगली होते?
हा, सगळं व्यवस्थित, ओके.
बरं बरं. अगोदर?
संडास लघवीला नाही त्रास व्हायचा, लघवीला थोडासा त्रास व्हायचा कधी.
बरं बरं. पण आता लघवीला पण होत नाही त्रास.
हा नाही नाही.
बरं बरं. खूपच चांगला फरक तुम्हाला पडला आहे.
तुमचं असंच आयुष्य, दीर्घायुष्य लाभो तुम्हाला आणि तुम्ही उत्तरोत्तर निरोगी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद साहेब.
धन्यवाद, नमस्कार.